शरदचंद्रजी पवार साहेबांना जयश्रीराम. पवार साहेब, तुम्हाला अयोध्याचं पत्र आलं आणि तुम्ही येणार नाही असं त्यांना पत्र दिलं, पण त्या पत्रामध्ये तुम्ही राम विश्वव्यापी आहे असा जो उल्लेख केला, तर खरोखर तुमचे आभार मानायला पाहिजे की तुम्ही अखेर रामाचं अस्तित्व मान्य केलं. दुसरं, त्यामध्ये त्यात म्हटलंय की तुम्ही राम मंदिर बांधकाम पूर्ण झाल्यानंतर येईल. हे ठीक आहे की या प्रश्नावर काँग्रेसवाले बोलतील, राम मंदिराचं बांधकाम अर्धवट आहे का नाही याचं उत्तर तुमच्या मनातली शंका काँग्रेसवाले दूर करतील. पण एक मला सांगा बरं, जे नास्तिक लोक आहेत, ज्यांनी उभ्या आयुष्यामध्ये रामनामाची थट्टा केली, त्या लोकांना राम मंदिराच्या बाबतीत बोलण्याचा अधिकार नाही. रामाचे सर्व कार्यक्रम, रामाचे सर्व उपक्रम हिंदू बांधवांना ठरवण्याचे अधिकार आहेत, जे तुम्हाला नाहीत. मी तुमचे आभार यासाठी मानतो की तुम्ही रामाचं अस्तित्व मान्य केलं.